Hello friends, Radhe Radhe. हा आहे माझा फर्स्ट vlog, तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी बिट्टू तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी आणि आई आम्ही गावाकडे चाललेलो आहे, कारण पिंटू भाऊ याची मुलगी कल्याणी, तिचा आहे चार तारखेला साखरपुडा म्हणजे एंगेजमेंट. तर एंगेजमेंटची तयारी ही गावाकडे खूप जोरात सुरू आहे आणि जे काय शिदोरी फराळाचं सोबत द्यायचं असतं ते बनवण्यासाठी आईला गावाकडे बोलवलेलं आहे. म्हणून मी आणि आई आम्ही दोघेही गावाकडे चाललेलो आहे. तर मला गावाकडे असंही खूप जायची इच्छा असते आणि मला गावाकडे खूप करमतंही, कारण माझं जे लहानपण आहे सगळं हे गावाकडेच गेलेलं आहे. तर गावाकडचं वातावरण तर तुम्हाला माहितीच आहे किती छान असं असतं ते. तर आता दुपारी येऊन आम्ही जेवण वगैरे आमचं झालेलं आहे आणि आता इथे जे शिदोरे आहे ते बनवणं सुरू आहे. तर शंकरपाळे आणि अनारसे इथे बनवणं सुरू आहे. आई, माझ्या काकू आणि काही माझ्या ज्या वहिनी आहेत त्या सगळ्या मस्त गप्पा वगैरे मारत इथे हे फराळाचं इथे ही शिदोरी बनवत आहे. मीही त्यांच्याशी गप्पा मारत होते म्हणून माझं व्हिडिओ शूट करण्याकडे थोडंसं दुर्लक्ष झालं आणि व्हिडिओ थोडासा व्यवस्थित आलेला नाही, तर प्लीज थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. मग आता इथे शिदोरी बनवणं झालेली आहे, म्हणजे शिदोरी म्हणजे अनारसे आणि शंकरपाळे हे आजच्यासाठी एवढं बनवून झालेलं आहे. आणि आता तर ही आहे गावाकडची खूप स्वच्छ फ्रेश फ्रेश अशी सकाळ. तर आत्ताच दोन दिवसापासून पाऊस हा थोडा बंद झालेला आहे आणि पावसामुळे इथे सगळं वातावरण हे ग्रीन ग्रीन असं झालेलं आहे आणि एकदम स्वच्छ सुंदर अशी ही सकाळ इकडे गावाकडची मला तरी वाटत आहे. खूप छान वाटत आहे, मन एकदम प्रसन्न झालं ही अशी सकाळ पाहून. आणि आई आता इकडे करत आहे पूजा. घरी जसं आईचं रुटीन असतं तसंच सगळं आंघोळ वगैरे झाल्यानंतर ती आता पूजा करत आहे. आणि हा आहे ओम, त्याचं सकाळी त्याने सकाळी माझ्याकडून फोटोशूट आणि व्हिडिओ शूट हे करून घेतलेलं आहे. तर नेक्स्ट व्हिडिओ आपण म्हणजे त्याला भेटणारच आहोत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर इथे कल्याणीच्या एंगेजमेंटच्या साडीवरचा ब्लाऊज हे शिवणं सुरू आहे. मला इकडे गावाकडे का आवडतं, का राहायची नेहमी इच्छा असते, कारण लहानपणी मी गावाकडेच राहायचे. टेन्थ स्टँडर्डपर्यंत माझं एज्युकेशन हे गावाकडेच झालेलं आहे आणि त्याच्यामुळे मला इथे गावाकडे खूप आवडतं. आणि जे माझे काका काकू भाऊ वहिनी आहे तेही खूप जीव लावतात, म्हणून गावाकडे मला खूप जास्त राहायची ही इच्छा असते नेहमीच. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच.